राम राम. Shobha kale या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत आहे. मैत्रिणींनो, कशा आहेत? चांगल्या आहेत ना? चांगलं राहायला पाहिजे तुम्ही, हीच देवाच्या चरणी प्रार्थना करते. चला, आज आपली रेसिपी काय आहे? उन्हाळ्याचं कसं गवारीच्या शेंगा गावठी येते आता, तर गावठी गवारीच्या शेंगाची आपल्याला आज रेसिपी बनवायची आहे. खूप वेगळ्या पद्धतीची आजची आपली रेसिपी गवारीची. एक गवारीच्या शेंगा त्याच्या अनेक प्रकारची भाजी होती. बघा, इथं मी गवारीच्या शेंगा घेतल्या मस्त छान खुडून धुवून. बघा, आता इथे एक कांदा घेतला आहे, हातपाव शेंगा, एक टमाटर घेतलं आहे, कोथिंबीर घेतली. आपल्याला अशी गवार करायची, तुम्ही अशी गवार करून बघा नक्की, इतकी चांगली लागते. असा कांदा बारीक कापून घ्यायचा छान मस्त. मैत्रिणींनो, आता ह्याचा आपल्याला काय उपयोग करायचा आहे गवारीच्या शेंगाच्या भाजीचा? डब्याला द्यायची आपल्याला, म्हणजे कसं चालू चालू पटकन सुकी भाजी तोंडी लावायला, वरणाला वगैरे अशी पण करू शकतो आपण. बघा, आता इथं आपण टमाटर कापून घेतो बारीक बारीक छान मस्त. लहान पोरांना पण अशी करून द्यायची, शाळेमध्ये सवय लावायची मैत्रिणींनो. आता झाला आता आपल्या इथं कापून. आता इथं गवार आहे, कोथिंबीर आहे, कांदा आहे छान कापून घेतलेला आणि टमाटर. ही गवार अशा पद्धतीने तुम्ही करून बघा, तुम्ही खातच राहता. तेल गरम झालं होतं, तेलात आपण मोहरी जिरं टाकलं. आता आपल्याला टाकायचं आहे कांदा. मैत्रिणींनो, आज लोखंडाच्या कढईत भाजी का केली नाही, तर हिरव्या शेंगा आहे ना, तर खूपच काळ्या पडतील म्हणून लोकांच्या लोखंडाच्या कढईत केलेलं नाही आपण आज. असं छान परतून घ्या मस्त कांदा. मैत्रिणींनो, मन लावून भाज्या केल्या का कुठल्या पण इतक्या चवदार होत्या. आता खायला बसलं तर असं वाटतं किती खावा आणि किती नाही. तर तुम्ही अशा पद्धतीनं करू शकता भाज्या. आता आपण त्याच्यात टमाटर टाकलं, मिरची पावडर टाकली, हळद टाकली, थोडासा घरचा काळा मसाला ते टाकला आणि आता आपल्याला थोडंसं मीठ टाकायचे त्याच्यामध्ये, तुमच्याप्रमाणे तुम्ही टाकून घेऊ शकता. आणि खरट तिखट वगैरे आता छान असं परतून घ्यायचं. आता त्याच्यात आपण टाकल्या गवारीच्या शेंगा, या गावठी गवारीच्या शेंगा आहे मैत्रिणींनो, गावठी गावरान. आता चांगलं एक दोन मिनटं राहू द्यायचं असंच आणि परत एकदा हलवून घ्यायचं आणि पाण्याचा शितोडा सोडायचा. पाण्याचा शितोडा सोडला मैत्रिणींनो, थोडं सोडायचं, जास्त नाही. आणि आता याला आपल्याला झाकून ठेवायचं वाफेवर दोन मिनटं, बारीक गॅस करायचा आणि वाफेवर होऊन जातात ऑटोमॅटिक शेंगा झाल्या बघा आपल्या मस्त रेडी शेंगा तयार. बघा एकदम भारी शेंगा, सुकी भाजी.